विधान परिषदेसाठी अभिजित पानसेंना मनसेकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. महायुतीला मनसेचा बिनशर्त पाठिंबा असूनही ही उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. याबाबत मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी हा पक्षप्रमुखांचा निर्णय असल्याचं म्हटलंय. त्याचबरोबर मनसेकडून विधानसभेची तयारी सुरू असल्याचं ते यावेळेला म्हणाले. 4 जून नंतरची निकालाच्या परिस्थितीवर बरीचशी गणितं अवलंबून असल्याचंही नांदगावकर यांनी म्हटलेलं आहे.
तिने आता पक्षप्रमुखांनी काल मला फोन केला होता आणि अशी अशी आपल्याला उमेदवारी करायची, तर म्हटलं काय हरकत नाही आणि म्हणून ते आज उमेदवारी जाहीर केलेली आहे. आणि त्याच्यामुळे पुढे जर काय आता महायुतीत आम्ही आहोतच, त्याच्यावरती काय निर्णय घ्यायचा असेल तो वरिष्ठ पातळीवरती घेतला जाईल.
महायुतीतल्या नेत्यांशी काही या संदर्भात बोलणं?
नाही, बिलकुल अजून काही चर्चा झालेली नाही. जर काही चर्चा झाली असती तर मग काही विषय झाला नसता ना, काही चर्चा झालेली नाही.
कारण.
पण मला वाटतं फार काही अवघड प्रश्न आहे असं मला दिसत नाही. गुढीपाडवाच्या सभेमध्ये राज ठाकरे साहेबांनी अनाऊन्स केलं होतं की मोदी साहेबांना आमचा पाठिंबा आहे, परंतु आम्ही विधानसभेच्या तुम्ही तयारीला लागा असं सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं. त्यामुळे आमची लोकं कार्यकर्ते सगळे तयारीला लागलेले नाहीत. पण एकदा रिझल्ट लागल्यानंतर त्याच्यावरती बसून सागोपांग विचार करून मग पुढे काय ते जात आहे.